नमस्कार. चित्रपट विश्वात शोककळा पसरवणारी धक्कादायक बातमी समोर आल्याने संपूर्ण मनोरंजन विश्वात शोककळा पसरलेली आहे. चला जाणून घेऊया कोण आहे ते दिग्गज कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पुन्हा एकदा सबस्क्राईब करून घ्या. सुप्रसिद्ध अभिनेत्याची प्राणज्योत मालवल्याने शोककळा पसरली. कोई मिल गया या चित्रपटात जादू ही व्यक्तिरेखा साकारणारे ज्येष्ठ कलाकार इंद्रवदन पुरोहित यांनी आजवर दोनशे पन्नासहून अधिक चित्रपट व मालिकांमध्ये उत्तम काम केलेले आहे. तसेच त्यांनी बॉलिवूडसह हॉलिवूडमध्येही काम केले. इंद्रवदन पुरोहित यांनी टी व्ही विश्वातील लोकप्रिय मालिका तारक मेहता का उलटा चष्मा या मालिकेतील दयाबेन यांच्या नातेवाईकाची भूमिका देखील साकारली होती. त्यांनी बालवीर या मालिकेत दुबा दुबा ही व्यक्तिरेखा साकारली. इंद्रवदन पुरोहित यांनी जादूच्या व्यक्तिरेखेसाठी प्रचंड मेहनत घेतली होती. त्यांची ही भूमिका कायम प्रेक्षकांच्या स्मरणात राहिली. इंद्रवदन यांची उंची फक्त तीन फूट असल्यामुळे त्यांना जादूच्या भूमिकेसाठी निवडण्यात आले होते. त्यांनी आपल्या आयुष्यातील पन्नास वर्ष अभिनय क्षेत्राला दिली. मात्र आता हे लोकप्रिय ज्येष्ठ कलाकार या जगात नाहीत. दोन हजार चौदा सालीच अभिनेता इंद्रवदन पुरोहित यांचं निधन झालेलं आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते इंद्रवदन पुरोहित यांना भावपूर्ण श्रद्धांजली.